नमस्कार. हळदी कुंकू असो, बर्थडे पार्टी असो किंवा मुलांच्या टिफिनसाठी काय द्यावं, बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो. आज आपण बनवणार आहोत अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारे मटार नगेट्स. बाहेरून जितके कुरकुरीत तितकेच आतून एकदम सुपर सॉफ्ट. सोबतच आपण पनीर डीपसुद्धा बनवणार आहोत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. recipe नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. nuggets बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. बाजारामध्ये भरपूर ताजे आणि अगदी हिरवेगार मटार आलेले आहेत. मटारची भाजी आणि कचोरी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर ही recipe तुम्ही नक्कीच ट्राय करा. 2 कप इथं मी ताजे मटार 5 मिनिट पाण्यामध्ये उकळून घेतले. उकळताना थोडंसं मीठ घालायचं आहे. 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. साल काढून घेतली. अर्धी वाटी बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. कांदा घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. इथे मी मटार उकडून त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून थंड करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत असे मटार वाटून घ्यायचे आहे. अगदी पेस्ट करू नका. बारीक केलेला मटार आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी बटाटे मॅश करून घेतलेले आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. बारीक चिरलेला गाजर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया. शिमला मिरची सुद्धा घालायची आहे. आता यामध्ये मी काळी मिरी पावडर घालणार आहे. थोडंसं ओरिगॅनो घालायचं आहे. टोटली ऑप्शनल आहे. चव अगदी कॅफे स्टाईल येण्यासाठी मी ओरिगॅनो ॲड केलेला आहे. थोडासा हिंग घालूया, चव आणि पचायला हलके होतात. आता यामध्ये मी मोझरेला चीज घालणार आहे. तुमच्याकडे चीज क्यूब असतील तर तुम्ही किसून सुद्धा घालू शकता. nuggets खायला अगदी चविष्ट लागतात आणि मस्त चीजी होतात. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर, पाव चमचा अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर इथं मी 100 ग्राम पनीर घालणार आहे. पनीर घालणं सुद्धा टोटली ऑप्शनल आहे. पनीर घातल्यामुळे nuggets अगदी सुपर सॉफ्ट होतात, मस्त क्रीमी होतात, चवीला अप्रतिम होतात, शिवाय पौष्टिकही होतात. टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला पनीर घालायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पनीर मी किसणीने व्यवस्थित किसून घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. घेतलेल्या सर्व साहित्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही डोळे झाकून या प्रमाणावर विश्वास ठेवू शकता. आता सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलं. मिश्रणाला बाइंडिंग छान येण्यासाठी आणि मस्त क्रम्बली होण्यासाठी इथं मी 1 वाटी ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. तुम्ही ब्रेड क्रम्सऐवजी पोहेसुद्धा घालू शकता. बरेच जण यामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा मैदा घालतात, बरेच जण बेसन पीठसुद्धा घालतात, मात्र nuggets त्यामुळे घट्ट होतात.
जर तुम्ही ब्रेड क्रम्स किंवा पोहे घातले तर nuggets अगदी हलके फुलके होतात, चवीला सुद्धा अप्रतिम होतात. थोडंसं मीठ मला कमी वाटलं त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. यामध्ये मी 2 हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. हिरवी मिरची घालणंसुद्धा ऑप्शनल आहे. इथे आपलं मिश्रण nuggets बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आपण 2 प्रकारे nuggets बनवू शकतो. एक तुम्हाला दाखवते, टिक्कीप्रमाणे सुद्धा तुम्ही nuggets करू शकता. nuggets मला अगदी कॅफे स्टाईल हवे आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. ज्या आकाराचा शेप तुम्हाला आवडत असेल तुम्ही नक्कीच देऊ शकता. आता छोटे छोटे nuggets मी तयार करून घेणार आहे. हे nuggets तुम्ही एकदा करून ठेवले की फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस आरामात स्टोअर करू शकता. जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही डीप फ्राय करून खाऊ शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण nuggets बनवत आहोत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही nuggets बनवत असाल तरीसुद्धा परफेक्ट येतील. इथे मी 10 ते 12 nuggets तयार करून घेतले. आता आपल्याला स्लरी तयार करायची आहे. तर इथं मी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. पाणी इथं मी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जेव्हा आपण nuggets ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेतो तेव्हा कोटिंग व्यवस्थित बसायला हवं, घट्ट बसायला हवं, त्यासाठी आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. या मिश्रणाला स्लरी म्हणतात. तुम्ही मैद्याची सुद्धा करू शकता. आता एक एक करत nuggets आपल्याला स्लरीमध्ये डीप करायचे आहेत. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेऊया. घरी तयार केलेले ब्रेड क्रम्स आहे, तुम्ही बाजारातनं सुद्धा विकत आणू शकता. मात्र घरी अगदी कमी खर्चामध्ये ब्रेड क्रम्स तयार होतात. बाजारामध्ये सँडविचसाठी जो ब्रेड येतो तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ब्रेडचे छोटे छोटे तुकडे करायचे, मिक्सरला दरदरीत अशी आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर जाड तळाची कढई घ्यायची आहे. कढईमध्ये मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत परतत जोपर्यंत ब्रेड क्रम्स मस्त कुरकुरीत होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बराच वेळ लागतो. ब्रेड क्रम्स तयार करत असताना तुम्ही किचनमध्ये इतरही काम करू शकता. अगदी कमी खर्चामध्ये ब्रेड क्रम्स तयार होतात. जर तुम्हाला ब्रेड क्रम्स घरच्या घरी कसे तयार करायचे ती recipe हवी असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगू शकता. सर्वात आधी आपण nuggets तयार केले, त्यानंतर कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डीप केले, नंतर आपण ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेतले. ब्रेड क्रम्समध्ये कोट केल्यानंतर पुन्हा आपण स्लरीमध्ये nuggets घालायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचे आहेत. डबल कोट केल्यामुळे नगेट्सला परफेक्ट कोटिंग बसतं. अगदी सुपर क्रिस्पी हे nuggets बनून तयार होतात. अगदी कॅफे स्टाईल तुम्ही घरच्या घरी nuggets तयार करू शकता. 2 वेळा आपल्याला nuggets व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण nuggets ब्रेड क्रम्समध्ये कोट करतो तेव्हा भांडं अगदी पसरट घ्या, म्हणजे nuggets हे व्यवस्थित कोट होतात.
कमी मेहनत लागते. तुम्ही बघू शकता डबल कोट केल्यामुळे अगदी परफेक्ट असे nuggets आपले तयार झालेले आहेत. डबल कोट करण्याचे 2 फायदे आहेत. एक तर nuggets अगदी सुपर क्रिस्पी बनून तयार होतात, कॅफे स्टाईल होतात आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये nuggets फ्राय करण्याकरता सोडतो तेव्हा कोटिंग अजिबात निघत नाही. इथं मी व्यवस्थित nuggets कोट करून घेतले. 10 ते 15 मिनिट आपण nuggets फ्रीजमध्ये सेट होण्याकरता ठेवून देऊया. nuggets सेट होत आहे तोपर्यंत आपण झटपट अशी पनीरची चटणी म्हणजेच पनीर डीप तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी भरपूर पुदिना घेतलेला आहे. 2 हिरवी मिरची हाताने तोडून घालायची आहे. थोडंसं पनीर घालूया. पनीर आपल्याला हाताने अशा पद्धतीने तोडून घालायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे, टोटली ऑप्शनल आहे. काळी मिरी पावडर घालूया, थोडीशीच घालायची आहे. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला कन्सिस्टन्सी घट्ट हवी असेल तर पाणी अजिबात घालू नका. इथे आपलं पनीर डीप तयार झालेलं आहे. थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. चला तर पटकन nuggets तळून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत. nuggets व्यवस्थित सेट करून घेतले. तेल मध्यम गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत nuggets आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला nuggets तेलामध्ये घातल्यानंतर लगेच उलटण्याची घाई करू नका. 1 ते 2 मिनिट nuggets व्यवस्थित सेट होऊ द्यायचे आहेत. इथे मी nuggets तयार करून घेतले. आता मी डीप फ्रीजला हे nuggets कोट करून स्टोअर करणार आहे. 10 ते 15 दिवस आरामात टिकतात. आता जेवढे मला हवे होते तेवढे nuggets मी तयार करून घेतले आणि डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण nuggets तेलामध्ये सोडले तेव्हा थोडेसे ब्रेड क्रम्स निघाले होते. एक्स्ट्राचे जे ब्रेड क्रम्स असतात ते निघून जातात, मात्र पूर्ण कोटिंग अजिबात निघत नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर परफेक्ट असं कोटिंग आपल्या नगेट्सला बसतं. अगदी कॅफे स्टाईल तुमचे nuggets तयार होतात. मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंग येईल तोपर्यंत, मस्त कुरकुरीत होईल तोपर्यंत nuggets मी तळून घेतले. आता टिश्यू पेपरवर काढून घेऊया. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. अशाच पद्धतीने मी सर्व nuggets तळून घेणार आहे. nuggets बनवताना खास टिप्स, ब्रेड क्रम्समध्ये 2 वेळा कोट केल्यामुळे nuggets अगदी कॅफे स्टाईल बनतात, मस्त कुरकुरीत सुद्धा होतात. अगदी संध्याकाळपर्यंत तुमचे nuggets अजिबात मऊ पडणार नाही. जेव्हा आपण nuggets कोट करतो लगेच डीप फ्राय करू नका. 10 ते 15 मिनिट व्यवस्थित फ्रीजमध्ये सेट होऊ द्या, त्यानंतरच तळायला घ्या. मध्यम आचेवर तळायचे आहेत, नाहीतर मोठ्या आचेवर जर तुम्ही nuggets तळले तर बाहेरून ते पटकन तळल्या जातात आणि आत मात्र कच्चे राहतात. इथे मी सर्व nuggets तळून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी कॅफे स्टाईल परफेक्ट असे मटार नगेट्स आपण तयार केले. बऱ्याचदा nuggets तळल्यानंतर मऊ पडतात, तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आपले nuggets तयार झालेले आहेत. अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून सुपर सॉफ्ट, टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा. मस्त गरमागरम nuggets सोबतच आपण पनीर डीपसुद्धा केलेला आहे. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवनवीन रेसिपीसोबत.